विधिमंडळात अबु आझमी, कोरटकर आणि कोकाटेंचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. अबू आझमीच्या मुद्द्यावर सत्ताधारी तर कोरटकरांच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक आहे. विरोधी पक्षनेत्याबाबत विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे आज लक्ष असणार आहे. मंत्री manikraokokate यांच्याबाबतच्या कोर्टाच्या सुनावणीनंतर पडसादाची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. भाजपाचे सदस्य समितीवर नियुक्त झाले, मात्र उद्या शिवसेनेचे कोण सदस्य नियुक्त होणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. शिवसेनेच्या कोणत्या समित्या शिवसेनेला मिळणार? राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र अद्याप समितीबाबतचं पत्र अध्यक्षांकडे दिलेलं नाही, त्यामुळे आजच्या दिवसभरात काय घडामोडी घडतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले. धनंजय, विधिमंडळाचा आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवसामध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडून आजचा दिवस वादळी ठरण्याची शक्यता. अबु आझमी, कोरटकर यांचा मुद्दा महत्त्वाचा आहे. काय आज दिवसभरात घडामोडी घडू शकतात?
कारण जर आपण पाहिलं तर अबू आझमींचा मुद्दा, त्याचबरोबर कोरटकर असतील आणि manikraokokate यांच्यावरून आज विधिमंडळ हे गाजण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर अबू आझमीने केलेल्या वक्तव्यावरून सत्ताधारी तर कोरटकरांच्या मुद्द्यावरून विरोधक जे आहे ते आज विधिमंडळात सगळ्या विषय हा उचलण्याची शक्यता आहे आणि यावरून आज गदारोळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर कोकाटेंचा मुद्दा न्यायप्रविष्ट असल्यामुळे आज सुनावणी आहे. या सुनावणी दरम्यान काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सुनावणीनंतर विरोधक पुन्हा एकदा आज सभागृहामध्ये त्याचबरोबर विविध म्हणजे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर असतील आंदोलन करतील. या नेमके त्याचे पडसाद कसे पाहायला मिळतात कोकाटेंच्या मुद्द्यावर ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. आणि आपण जर पाहिलं तर भाजपने सदस्यांची नियुक्ती केलेली आहे, शिवसेनेच्या सदस्यांची नियुक्ती बाकी, त्यामुळे कोणत्या समित्या या शिवसेनेला मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या सगळ्या संदर्भात अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अजूनही समितीच्या सदस्यांच्या संदर्भातलं पत्र हे विधानसभा अध्यक्षांना दिलेलं नाहीये. त्यामुळे आता नेमक्या शिंदेच्या शिवसेनेला कोणत्या समित्या मिळतात, त्याचबरोबर राष्ट्रवादीला कोणत्या समित्या मिळतात याकडेही लक्ष असणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसभरात जर आपण पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे अबू आझमींचा विषय, कारण की त्यांनी त्यांच्या या सगळ्या संदर्भात माफी सुद्धा मागितली, मात्र तरी देखील आज या सगळ्या संदर्भातले पडसाद हे आजच्या सभागृहात आपल्याला पाहायला मिळतील. आणि कोकाटेंचा मुद्दा असेल आणि कोरटकरांचा मुद्दा यावरून सुद्धा मोठा गदारोळ आजच्या या संपूर्ण सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. करण.
नक्कीच धनंजय, आजच्या दिवसभरातल्या घडामोडीकडे तू लक्ष ठेवून राहा. तुझ्याकडून वेळोवेळी या संदर्भातले ताजे अपडेट घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी धन्यवाद.